सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. मुंबई पोलीस लेखीसाठी काल महत्त्वपूर्ण GR आलेला होता आणि त्या GR नंतर सगळ्यांचे झोपाच उडलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं तो GR आल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही 11 आणि 12 तारखेला जी काही लेखी परीक्षा आहे ती आम्ही घेणार आहोत. मुलांच्या आशा अपेक्षा वगैरे सगळ्या भंग झालेल्या आहेत आणि एक वेगळंच वातावरण परत एकदा तयार झालेलं आहे. जो विद्यार्थी फ्लोमध्ये होता, जो विद्यार्थ्यांनी अभ्यास 100% केलेला होता, पाठीमागचे दिवस घासून काढले होते, तो विद्यार्थी सुद्धा आता अनबॅलन्स झालेला आहे. कारण की वस्तुस्थिती बघतोय, परिस्थिती बघतोय, मुलं मुली हक्काने मेसेज करतात की सर काय करायचं तुम्ही सांगा त्याच्यावर. तर आज थोडक्यात कालचा जो GR होता तो GR विश्लेषण परत एकदा इन शॉर्टमध्ये जे काल विश्लेषण केलेलं होतं त्यातले महत्त्वाचे मुद्दे परत एकदा तुमच्या डोक्यामध्ये घालतोय आता. आणि ह्या परिस्थितीवरती काय करायचं हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. सर अशी परिस्थिती आहे तर आपल्याला कशा पद्धतीने फेस करायला पाहिजे. एवढे दिवस आता पुढे गेलेले आहे, मोटिवेशन नाही आहे, आत्मविश्वास नाही आहे, डिमोटिवेट होतोय, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी तुम्ही शेअर केल्या माझ्याबरोबर आणि त्या हक्कानं करताय. कारण की मुंबईचा जो विषय आहे, मुंबईचा विषय म्हणतोय, काल तुमच्यापर्यंत जो पोस्ट केलेला होता लाईव्हच्या माध्यमातून आणि सगळ्याच गोष्टी त्याचं विश्लेषण पहिला बघूया, नंतर काय करायचं या सुद्धा गोष्टी आपण आता बघणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही डे बाय डे अगदी मोफत भेटत राहणार आहे, लक्षात ठेवा. तो खूप महत्त्वाचा विषय की सर काल GR आला, परिपत्रक पडलं किंवा GR विश्लेषण तुम्ही केला, लाईव्ह आलेलो होतो. महाराष्ट्रामध्ये पहिला काल मुंबईमधला जो GR आहे मुंबईचा, जो 11 जानेवारी आणि 12 जानेवारीचा होता, तो GR काल इव्हनिंगला सगळ्यात पहिला महाराष्ट्रामध्ये तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेला होता लाईव्हच्या माध्यमातून. आणि तदनंतर परत एक व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात विश्लेषण दिलेलं होतं की विद्यार्थी आत्मविश्वास त्यांचा कमी होता कामा नये आणि त्यांच्या मनामध्ये भीती डोक्यामध्ये यायला नको. कारण की एक डेट फिरत होत्या, डेट फिरल्यानंतर खूप मॅसेज आले, त्याच्या आधी GR आपल्याला आलेला होता, पण मी कोचिंगमध्ये असल्यामुळे मला तो डेट तुमच्यापर्यंत शेअर करता आला. तोपर्यंत जवळजवळ 1000 प्लस विद्यार्थ्यांनी मेसेज केलेले होते मला की सर काय झालं नेमका विषय, खरंच आहे का खोटा आहे का, काय होणार आहे पुढं, कसं होणार आहे. त्यांना लाईव्ह येऊन तुमच्यापर्यंत मी सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या होत्या. कालचा मुद्दा पहिला बघूयात आपण की लेखी परीक्षा पुढं काय गेली, की मुंबईच्या जे काही GR आलं होतं, GR मध्ये त्यांनी कारणं काय दिलेले आहेत ते पहिला तुम्हाला सांगतो. की संदर्भ क्रमांक 2 अन्वये जे काही पाठीमागचा GR होता त्याच्या अन्वये खूप महत्त्वाचा विषय म्हणजे जे काही त्यांनी अगोदर सांगितलं होतं की शाळा महाविद्यालय 118 प्लस आणि त्याचबरोबर 2000 प्लस त्यांना वर्गांची संख्या म्हणजे खोल्या त्या हव्या होत्या. आणि त्याच पद्धतीनं आसन जर त्यांनी बघितलं, आसन क्षमता किंवा बैठक क्षमता या 51,000 पर्यंत त्यांचा आकडा होता अंदाजे. संख्या कमी आहे सोडा, तरी सुद्धा त्यांनी 51,000 पर्यंत त्यांनी आकडा पकडलेला होता. तरी सुद्धा ज्या ज्या शाळांचं शेड्यूल होतं त्या त्या शाळांनी त्यांना परमिशन दिलेलं नाही डिपार्टमेंटला, आणि ज्या ज्या शाळांचं शेड्यूल नव्हतं त्यांनी परमिशन दिलेलं होतं. जवळजवळ 60% शाळांनी परमिशन दिलेली होती, पण 40% शाळांनी परमिशन दिलेली नव्हती. ही काल सकाळी, काल दुपारपर्यंतची जी अपडेट होती मी जो घेत होतो तुमच्यापर्यंत शेअर करत नव्हतो, कारण की जर त्यांना सांगितलं मुलांना की पुढे गेले म्हणून ते आधीच घाबरून बसणार, ते अभ्यास सोडून देतील, ते आळसात जातील, ह्या दृष्टिकोनातून मी मुलांना अशा अपडेट सांगत नाही. त्यामुळं एकच हेतू आहे जो पहिल्यापासून सांगतोय की वेळापत्रक जोपर्यंत येत नाही, वेळापत्रक जोपर्यंत येत नाही टाइम टेबल तोपर्यंत किंवा तुमचं जे हॉल तिकीट आहे तोपर्यंत आपण शेवटच्या सेकंदापर्यंत एक एक मार्कासाठी झटायचं आहे, झुंजायचं आहे सक्सेसपर्यंत. लक्षात ठेवा. या दृष्टिकोनातून जो मुलगा जाईल त्यांना हे 2-3 अपडेट पुढे जाऊ दे किंवा मागे येऊ दे, काही फरक पडत नाही. तो प्लसमध्ये राहणार आहे, तो प्लसच मध्ये राहणार आहे. त्याची सिलेक्शनची जी पॉसिबिलिटी आहे ती 100% वाढणार आहे. त्यामुळं कालपर्यंतचा जो विषय होता तो तुमच्यापर्यंत शेअर नाही केला, पण संध्याकाळी आपल्याकडे GR आला, तो विश्लेषण केला आणि त्याच्यामध्ये त्यांची जी संख्या होती ती बैठक व्यवस्था जी आहे ती त्यांना कमी पडायला लागली. बैठक व्यवस्था कमी पडल्यानंतर एक्झाम घेणार कसा हा एक विषय झाला. तर नंतर आता समोर येणारे एक 2-3 सण आहेत आणि त्याच पद्धतीनं 31 डिसेंबर असेल, सगळा विषय असतो, बंदोबस्त मोठ्या प्रमाणात असतो, नवीन वर्षाची सुरुवात तिथं बंदोबस्त असतो. त्यामुळं सगळ्यात खूप महत्त्वाचा विषय की शाळांमध्ये विविध कार्यक्रम पण चालू आहेत. आता जे काही उर्वरित शाळा आहेत तिथं विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत, कुठं स्पोर्ट डे चालू आहे, कुठं सहली चालू आहेत, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी सुरू आहेत. त्यामुळं काही शाळांनी परमिशन दिली, काही शाळांनी परमिशन दिलेली नाही. त्यामुळं एकाच वेळी एक्झाम घ्यायचं त्यांच्या डोक्यात असल्यामुळं ही जी लेखी परीक्षा आहे ती डायरेक्टली पुढे गेलेली आहे. कालच्या परिपत्रकामध्ये ज्या ज्या शाळांनी परमिशन दिलेली नव्हती त्या त्या शाळेंना परत एकदा संपर्क साधायला सांगितलेला आहे आणि तो संपर्क साधून त्यांच्याकडून परमिशन घ्यायला सांगितलेलं आहे. आणि ती परमिशन घेऊन जे काही शेड्यूल ए आणि शेड्यूल बी मध्ये त्यांनी जो काही चार्जशीट दिलेला आहे त्या एक्सेल शीटमध्ये त्यांना सगळी इन्फॉर्मेशन भरून 19 डिसेंबरला सकाळी 11 वाजूपर्यंत दिलेल्या मेल ID वरती त्यांनी ऑफिशियल मेल हार्ड कॉपीसह पाठवायला सांगितलेला आहे भरती कक्ष 9ला. हा कालचा GR होता. हे कालचं GRचं थोडक्यात जे काही महत्त्वाचे मुद्दे होते तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे की सर कशा पद्धतीने प्रोसेस झाली आणि लेखी जी आहे ती पुढे काय गेली. दुसरी जर भाग बघायला गेलं दुसरी बाजू म्हणतोय, जी पाठीमागं पण सांगतोय आणि आता पण सांगतोय की सरकारला ज्या अशा भरत्या ज्या असतात त्या लवकर करायच्या नसतात. त्याचं एक उत्तम उदाहरण हे आहे, लक्षात ठेवा. असं का बोलतोय हा एक विषय आहे. समजा 60% खोल्या जरी अवेलेबल झाल्या असत्या, 60% म्हणतो, मग जिथं कमी संख्या आहे, फॉर एक्झाम्पल बॅट्समन असेल, त्याचप्रमाणे चालक असेल, एवढी मोठ्या प्रमाणात जागा नव्हत्या, त्यामुळं सिलेक्शन झालेली जी मुलं आहेत त्यांची संख्या कमी आहे. तर संख्या कमी आहे तर मग 21-22 तारखेला हे दोन्ही घटक झाले असते. 60% जागा आहेत, हे दोन्ही घटक, कारण की संख्या कमी असल्यामुळं बैठक व्यवस्था कमी लागणार, खोल्या सुद्धा कमी लागतील, सगळंच कमी लागेल. मग हे दोन घटक झाले असते ना, कोणत्या पद्धतीने घेतले नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं जरी कारागृह आणि त्याचबरोबर जे काही पोलीस कॉन्स्टेबल आहे हे दोन्ही घटक पुढे गेले चालू होते, कारण की संख्या जास्त आहे. पण इकडं त्यांना बॅट्समन आणि त्याचबरोबर चालकची संख्या कमी असल्यामुळं इकडं तुम्हाला पेपर घेता आला असता किंवा 29-30ला त्यावेळी सुद्धा पेपर घेता आला असता, पण त्यांनी घेतलं नाही. जेवढं लांब जाईल तेवढं त्यांना चांगलं आहे. जेवढं जेवढं लांब जाईल तेवढं तेवढं नियुक्ती लेट भेटेल, तेवढं तेवढं त्यांना जे काही पुढच्या गोष्टी आहेत मुलांना, DV असेल, त्याच पद्धतीनं मेडिकल असेल, त्याच पद्धतीनं जॉईनिंग असेल, त्या पद्धतीने ट्रेनिंग असेल. 2025 एंड होऊन 2026ला तुमचं ट्रेनिंग चालू होईल. म्हणजे ट्रेनिंग पूर्ण होऊन तुम्ही डिपार्टमेंटला आहात 2026ला, हा माझा शब्द आहे. 2026ला जी आता जी मुलं आहेत फ्रेशमध्ये जाणार, ती पहिल्या यादीमध्ये जी मुलं येतील ती नंतर वेटिंगचा विषय नंतरच आहे. पण आताच्या घडीला पहिल्या फ्रेश यादीमध्ये जी मेरिटमध्ये मुलं येतील ती ट्रेनिंगला गेल्यानंतर त्यांचं ट्रेनिंग पूर्ण होऊन ती डिपार्टमेंटला येऊपर्यंत 2026 उघडणार, लक्षात ठेवा. ही वस्तुस्थिती 2.5 वर्ष एक भरतीला लागतोय, 2.5 वर्ष लक्षात ठेवा. त्यामुळं जेवढं सरकारला पुढं पुढं भरती जाईल तेवढं तेवढं मुलांची वय निघून जाते, तेवढं तेवढं पेमेंटचं ओझं कमी होते. अशा दृष्टिकोनातून हा विषय असतो. सो आताचा हा जो प्रश्न आहे तो तुमच्यापर्यंत मी शेअर केलेला होता की सर कशा पद्धतीने वेळ झाला, का झालं, रिझन काय, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि आता 11 आणि 12 तारीख त्यांनी दिलेली आहे. त्या 11 आणि 12 तारखेला त्यांनी पूर्ण वेळ 2 दिवस, शनिवार आणि रविवार पूर्ण दिवस शाळांचे घेतलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. आणि ऑफिशियल इन्फॉर्मेशन 19 डिसेंबरला सकाळी 11 वाजेपर्यंत डिपार्टमेंटला जाईल, भरती कक्ष 9ला जाणार आहे, याची नोंद घ्या. तदनंतर मग सगळ्या हालचाल चालू होतील, त्याच पद्धतीने हॉल तिकीट वगैरे प्रिंट आणि हे सगळ्या गोष्टी जे काय असेल ते पुढे सुरुवात होते. आताचा खूप महत्त्वाचा विषय की सर ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, कारण की ही आपण परीक्षा देतोय आणि मधल्या पिरियडमध्ये हे जे डे पुढे जातात, मागे येतात, एक्झाम कॅन्सल होते, स्थगिती पडते, हे होते ते होते, ह्याच्यामध्ये सुद्धा आपण स्ट्रगलिंग करणं, आपण मेंटली बॅलन्स्ड राहणं ही सुद्धा एक परीक्षाच असते, लक्षात ठेवा. त्यामुळं 21-22 होती, 29-30 होती, सर पुढे गेली, 11-12 आली, डोक्याला हात लावून बसलाय, अभ्यासच होईन झाला, पहिला खूप होत होता, पण असं झालं सर, टेन्शनमध्ये गेलो, मानसिक त्रास व्हायला, हे व्हायला ते व्हायला, सगळ्या गोष्टी आम्ही समजून घेऊ शकतो, पण डिपार्टमेंटला त्याचं काही देणं घेणं नाही. जर असं असतं तर एवढी मोठी फिजिकल लाखो मुलांची फिजिकल एक एक महिन्यामध्ये संपवल्यात, तर मग लेखी परीक्षा 48,000 मुलांची संपवायला 2 दिवस लागतात, 2 दिवस, 2 दिवस लागतात. मग यांनी याच्या आधीच का घेतली नाही? हा साधा साधा विषय लक्षात ठेवा.
सरळ सरळ हा विषय आहे की बाबा 2 दिवसात लेखी परीक्षा अशाच होऊ शकतात, पण त्यांना घ्यायचंच नसेल तर हा एक विषय आहे. त्यामुळं विचार करा, एवढ्या पावसाळ्यामध्ये जर 4-4 मुलं मृत्यू पडत असतील तरी सुद्धा हट्ट करून घेत असतील तर मग लेखी परीक्षेला काय प्रॉब्लेम आहे? लेखी परीक्षेला तर मृत्यू तर पडणार नाहीत. मग आता वातावरण चांगलं असताना एक्झाम घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? नाही आहे. त्या पद्धतीनं मेंटॅलिटी नसते आणि त्याच पद्धतीनं जी काही ट्रिक आहे, जो बिझनेस आहे या भरतीच्या माध्यमातून सरकारचा चाललेला असतोय, तो अशाच पद्धतीने चालणार आहे. पुढे सगळ्या गोष्टी म्हणतोय, अँसर की असेल, त्याच पद्धतीनं फायनल कट ऑफ असेल, निवड यादी असतील, ह्या सगळ्या लागूपर्यंत फेब्रुवारी पूर्ण जाईल. फेब्रुवारी म्हणतोय, तिथनं पुढं मग जॉईनिंग आणि तिथनं पुढं ट्रेनिंग आणि तदनंतर मग उरलेली जी मुलं आहेत वेटिंगमधनं बाहेर येणार, वेटिंगमधनं घेणार. 2022-23ची वेटिंग लिस्ट कधीपर्यंत लागणार हे आत्ताच सांगतोय. सगळ्यात पहिला महाराष्ट्रामध्ये मी सांगतो की 2026पर्यंत ही जी मुंबई पोलीस भरती 2022-23ची जी आहे याची जी वेटिंग लिस्ट आहे ती सन 2026च्या डिसेंबरपर्यंत लागणार, आत्ताच नोंद करून घ्या. त्यामुळे विनंती करतोय, वेटिंगला राहू नका, निवड यादीमध्ये या. कारण वेटिंगच्या मुलांना घेऊन किती फिरलोय, किती हाल बघितलेत, किती पालकांचे अश्रू बघितलेत, किती मुलं रडलेली बघितलेत, ते माझं मला माहिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पूर्ण फिरलेलो होतो आणि सगळे अपडेट तिथपर्यंत दिलेली होती. याच पोलीस भरतीला सुद्धा 2022-23च्या आचारसंहितेच्या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर 7 दिवस मी डिपार्टमेंटला होतो. सगळ्या इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत शेअर केल्या, तिथं तुम्हाला आधार दिला, तिथं तुम्हाला आत्मविश्वास दिला, तिथं तुम्हाला सपोर्ट केला. त्यानंतर पुढे सुद्धा करतोय, पण निवड यादीत आल्यानंतर आम्हाला विसरू नका, एवढीच कळकळीची विनंती आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाठीमागच्या, पण आताच्या घडीला सर सगळं झालंय, आता काय करायचं? आता स्वतःला सिद्ध करून दाखवायचं आहे की बाबा गेले 2 महिने, 3 महिने, 4 महिने आम्ही वेट केलेला आहे. पॉसिबिलिटी, पॉझिटिव्हिटी ठेवून सगळ्या गोष्टी, आत्मविश्वासानं सगळ्या गोष्टी ठेवून सर सांगतात त्या पद्धतीनं. म्हणून वारंवार सांगतोय, परीक्षा पुढे जाऊ दे, पण तिला पॉझिटिव्ह कसं घ्यायचं हा सगळा तुमचा विषय. समजा त्यांनी सांगितलेलं 29 आणि 30 होतं, ठीक आहे, आपण गृहीत पकडलेलं होतं की 29-30 डिसेंबरपर्यंत पेपर होणारच आहे, ठीक आहे, 10 दिवस तरी पुढे गेली, फक्त आणि फक्त 10 दिवस पुढे गेली. अशा पद्धतीने पॉझिटिव्ह विचार करा, अशा पद्धतीने पॉझिटिव्ह विचार करा आणि त्या पॉझिटिव्ह विचाराने घेऊनच पुढचे 10 दिवस अजून अभ्यास करा, रिव्हिजन करा, जे काही तुमचे इम्पॉर्टंट सगळ्या गोष्टी काढलेल्या असाल, तुमचे जे सोर्स असतील ते रिडिंग करा. सगळंच झालं असेल तर आपली क्वीज बॅच आहे, जवळजवळ 11-12 डिसेंबरपर्यंत 3000 क्वीज मी घेणार आहे, 3000 प्रश्न उत्तरे. त्याच्यामध्ये मग कालचा जर घटक बघितला, थोडक्यात मी सांगतोय की जे काही स्पोर्ट्स आहेत, स्पोर्ट्सचे पुरस्कार असतील किंवा आयोजन असेल किंवा इतर सुरुवात असेल किंवा जे काही असेल, सगळ्याच्या सगळे मी 50 प्रश्न काल घेतलेले होते आपल्या बॅचमध्ये. MPSC group B लेवलचे घेतलेले होते, कारण की मुंबईचा जो काही कट ऑफ आहे निवड यादीत यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असेल तो म्हणजे चालू घडामोडी. सगळ्यात महत्त्वाचा विषय चालू घडामोडी. त्यामुळं एक एक घटक पूर्ण करत चाललोय. सगळे पुरस्कार, सगळेचे सगळे पुरस्कार आणि त्याचबरोबर आयोजन वगैरे केलं जाते स्पोर्ट्सचं, कुठल्या देशात कुठल्या गावामध्ये केलं जातं, ह्या सगळ्या गोष्टी.
तर त्याच्यावरती आपण घेतलेले होते. जवळजवळ 37% मुलांचं बरोबर आलेलं आहे. 70% किंवा 65%, 60% मुलं तिथे चुकलेले आहेत. पण हाच जर प्रश्न पुढे आला आणि जबरदस्त प्रश्न होते, त्यातले 2 जर प्रश्न आले, 3 जर प्रश्न आले तर मुलं आपली यशस्वी पद्धती एका टेस्टमधून 50 मार्काच्या 50 प्रश्न जे होते त्यातले 2-3 प्रश्न जर आले तर 3 मार्क आपले तिथंच भेटले म्हणून समजायचं. आपण 3000 सिरीज घेतोय, 3000 प्रश्नसंच घेतोय. जसं सरळ सेवेला असतात, तलाठीला असतात, की स्क्रीनवरती प्रश्न असतोय, खाली त्याच्या 4 ऑप्शन असतात, त्या पद्धतीने सोडवायचे असतात. आणि अभ्यास झाला असेल नसेल तरी सुद्धा जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील आमच्या दृष्टिकोनातून, जे पाठीमागं 16 वर्ष आम्ही गाईड करतोय, अशा पद्धतीनं आपल्या दृष्टिकोनातून जे प्रश्न महत्त्वाचे असतील तेच प्रश्न लवकरात लवकर घेऊन तुमच्यापर्यंत येतोय. आणि फीज फक्त 99 रुपये, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फी आपल्या लक्षात ठेवा. 3000 क्वीज 11 आणि 12 तारखेपर्यंत चारही घटकासाठी, कॉन्स्टेबल असेल, त्याच पद्धतीनं चालक असेल, त्याच पद्धतीनं बॅट्समन आणि कारागृह, चारही घटकाचे क्वीज असतील, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या सर्व मुलांसाठी महाराष्ट्रातल्या कुणीही ॲडमिशन घेऊ शकताय. फक्त 99 रुपये वन टाइम, फक्त स्वतःच्या वर्दीसाठी, आयुष्यासाठी. 2-3 मार्कांनी वेटिंगला राहायचं की 2-3 मार्क घेऊन बॅचमधून पुढे जायचं, हा विषय तुमचा आहे. त्यामुळं ज्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांना विनंती करतोय की या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच ॲडमिशन करा. फक्त 100च ॲडमिशन आपण ओपन केलेले आहेत. पाठीमागं 200 झालेली होती, आता 100च जे काही ॲडमिशन आहे ते घेणार आहे आणि तिथून पुढं कोणालाही घेतलं जाणार नाही याची नोंद घ्यायची. त्यामुळं ज्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी ह्या व्हॉट्सअपवरती या स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावरती पटकन मेसेज करा. आपली टीम तुम्हाला प्रोसेस सांगेल. फक्त हाय मेसेज करा, ॲडमिशन घेण्याबाबत एवढाच मेसेज करा, लगेचच आपली 2 मेसेजमध्ये लिंक येईल तुम्हाला. तिथून पुढं आज जॉईन व्हाल. सकाळी 10 वाजता एक सिरीज असते, सकाळी 10 वाजता एक सिरीज, नंतर संध्याकाळी 9 वाजता दुसरी सिरीज, अशा पद्धतीने 100 क्वेश्चन डेली घेण्याचा प्रयत्न आपण करतोय. आज सकाळी 10 वाजता महाराष्ट्राचा भूगोल अतिसंभाव्य जे काही पेपरसाठी प्रश्न असणार आहेत, ट्रिकी असणार आहेत, हार्ड लेवलचे असतील, सोपे असतील, मिड लेवलचे असतील, अशा पद्धतीने सगळे प्रश्न घेण्याचा प्रयत्न आपण करतोय. आज संध्याकाळी महाराष्ट्राचा इतिहास म्हणजे जे काही महाराष्ट्राची हिस्ट्री आहे त्याच्यावरती आपण सुद्धा आज संध्याकाळी टेस्ट घेतोय. अशा पद्धतीनं उद्या सकाळी परत मराठी व्याकरण, उद्या संध्याकाळी परत चालू घडामोडी, अशा पद्धतीनं सगळं सेटअप तयार झालेला आहे. ज्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला त्याच्यावरती मेसेज करा आणि पटकन आतमध्ये या, कारण की क्वीज सोडवल्यानंतर तुम्हाला जरी प्रश्न चुकला तरी उत्तर तिथंच असताना लगेच कळते की बाबा हे नाही हे होतं, ते डोक्यामध्ये क्लिक झालं. शेवटच्या 20 दिवसांमध्ये जे काय आपल्याला राहिले आहेत, जर 3000 प्रश्न जर आपण सोडवले तर मॅथ्स रिझनिंग तर काय हक्काचे मार्क आहेत, त्याच पद्धतीने मराठी ग्रामर सुद्धा आपण घेतोय. मराठी ग्रामरला 25 पैकी 23 मार्क पाडायचा प्रयत्न आपण करणार आहोत. 25 पैकी 23 मार्क लक्षात ठेवा. जे प्रश्न असतील ते तोंडपाठ करा, येणाऱ्या परीक्षेला 100% यातले प्रश्न असणार म्हणजे असणार, याची नोंद घ्यायची. त्याच पद्धतीनं जे काही पेपर सेट आहेत ते सगळे ABCD 2019 आज मी सेंड करतोय मोफत आपल्या बॅचमध्ये. त्याच पद्धतीनं एक 70 घटक आहेत, त्या 70 घटकातील 40 प्रश्न येणार म्हणून मी तुम्हाला सांगितले, ते स्वतः नोट डाऊन केलेले आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला आपल्या जे ग्रुप आहे ॲडमिशनचा, तिथं सुद्धा मी सेंड करणार आहे. सो ज्या ज्या मुलांना, ज्या ज्या मुलींना ॲडमिशन करायचं असेल त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे तिथे जाऊन पटकन मेसेज करा. तुम्हाला तुमच्या हक्काची वर्दी मिळवून देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यामुळं जे काय विश्लेषण होतं मागं की सर अशा पद्धतीने झाले, असं झालं, हे झालं, ते झालं, आता काय करायचं हे पण तुम्हाला सांगितलं. शेवटच्या टप्प्यामध्ये पॉझिटिव्ह राहा. 29-30 पर्यंत होणारच होती, तर मग फक्त 10 दिवस पुढे गेली तर 10 दिवसाचा प्रश्न काय? 10 दिवसामध्ये डबल रिव्हिजन होईल, ट्रिपल रिव्हिजन होईल, खूप सारे प्रश्न काहीही होईल, लक्षात ठेवा. सो एक एक मार्कांचा इथे विषय होणार आहे तुमच्या एक एक मार्कांचा विषय होणार आहे इथं. आणि तुम्ही जे पाठीमागे केलाय, तुम्ही अनबॅलन्स झालाय, तुम्ही अभ्यास सोडून दिलाय, तुम्ही फ्लोमधनं बाहेरच गेलाय, ट्रॅकमधनं बाहेरच गेला लेखीमधनं, तर लक्षात ठेवा नुकसान 100% होणार आहे. त्यामुळं घाबरून न जाता आत्मविश्वास पाहिजे असेल, सगळं हवं असेल तर पटकन बॅच जॉईन करा, लवकर लवकर आतमध्ये या, सगळं मार्गदर्शन तुम्हाला मिळून जाईल. फक्त 99 मध्ये वन टाइम, परत कोणती फी भरायची गरज नाही. सो ह्या संधीचा लाभ घ्या. महाराष्ट्रातील सगळ्या मुला-मुलींना संधी आहे, पटापट मेसेज करा. आणि याच्यानंतरचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल, तो म्हणजे नवीन पोलीस भरतीचा विषय काय आहे, कारण की तिथं तर पूर्ण वाट लागलेली आहे. नवीन पोलीस भरतीचा विषय जो काही विषय आहे, किती जागा पडणार, कशा असणार, सगळं मार्गदर्शन तुम्हाला असणार आहे. जर तुम्हाला PDF, परिपत्रक, प्रश्नसंच आणि सगळं पाहिजे असेल तर एक काम करा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 2 टेलिग्रामच्या लिंक दिलेल्या आहेत, तिथं जॉईन करा. आणि व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, त्याच्यावरती सुद्धा लिंक दिलेली आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जाऊन तुम्ही आपले जे हे आहे टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप पटापट जॉईन करून घ्या. तिथं तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन दिले जातात. तुम्हाला काय म्हणतोय, शेवटचे फक्त काही दिवस राहिलेले आहेत, ह्याच्या पुढेही मार्गदर्शन जाईल, ह्याच्या पुढेही आत्मविश्वास दिला जाईल, ह्याच्या पुढेही तुम्हाला सपोर्ट केला जाईल. पटापट पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि then मग तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या बॅचमधून आणि आपल्या यूट्यूब चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.